नमस्कार, मी स्वरा. आज मी अशा पदावल्या सांगणार आहे की ज्यामध्ये आपण खूप वेळा फसू शकतो. जसं की मी एक उदाहरण घेते. 6 वजा 4 अधिक 3 वजा 8 हे उदाहरण आहे. आपण याचे वाचन कसे करायचे? वजा 4 अधिक 3 वजा 8. जर इथे कोणती संख्या असली त्याच्या आधी जर कोणते चिन्ह नसले तर आपण तिथे अधिकचे चिन्ह घालावे. आता इथे अधिक 6 वजा 4 अधिक 3 वजा 8 आहे. मग आपण यांचे चिन्ह घेऊया. पहिले आपण पर्याय लिहू. पहिला पर्याय 2, दुसरा पर्याय वजा 3, तिसरा पर्याय 4 व चौथा पर्याय वजा 1. आता आपण करूया. व इथे अधिक 6 आहे म्हणून आपण अधिकचे 6 चिन्ह घेऊया. 1 2 3 4 5 6. मी 6 चिन्ह घेतले आहेत. आता इथे वजा 4 आहे, मग मी वजाचे 4 चिन्ह घेते. 1 2 3 4. मी 4 चिन्ह घेतले. आता अधिक 3 आहे म्हणून मी अधिकचे 3 चिन्ह घेते. 1 2 3. आता इथे अधिक वजा 8 आहे म्हणून मी वजाचे 8 चिन्ह घेते. 1 2 3 4 5 6 7 8. इथे आपले शिल्लक आहेत. आता आपण जोड्या बनवूया. 1 आता मी जोड्या बनवल्या आहेत. इथे शिल्लक उरलेले आहेत 3. हे कशाचे चिन्ह आहे? तर वजाचे, म्हणून उत्तर आहे वजा 3. किंवा जर हे चिन्ह अधिकच्या ह्याच्यात असते तर त्याचं उत्तर आलं असतं अधिक 3, पण इथे वजाचे चिन्ह आहे म्हणून उत्तर आहे वजा 3. पर्याय क्रमांक 2. धन्यवाद.